लालपरी आता नव्या रूपात आणि आकर्षक ढंगात पहिली झलक पाहून तुमचा प्रवास करण्याचा मोह वाढेल. अशी राज्यातील सर्वसामान्य लोकांचा आधार असलेली व गावागावातून व राज्याच्या कानाकोपऱ्यातून, खेड्यापाड्यातून धावणारी लालपरी ही महाराष्ट्राची जीवनवाहिनी आहे. आता ही लालपरी वेगळ्या नवीन लुकमध्ये दिसणार आहे. एसटी महामंडळाच्या बसेस आता लवकरच नव्या व आकर्षक लुकमध्ये दिसणार आहेत. या बसची पहिली झलक समोर आली आहे. लवकरच ही नव्या रूपातील एसटी बसेस रस्त्यावर धावणार आहे. नव्या रूपातील लालपरी एसटी महामंडळाच्या ताफ्यात नव्याने 2250 गाड्या दाखल होणार आहेत. एसटी महामंडळाच्या ताफ्यात ऑक्टोबर महिन्यात 300 बसेस दाखल होणार असल्याची माहिती आहे. नव्या रूपातील या एसटी बस अधिक आरामदायी असल्याने नागरिकांचा प्रवास अधिक सुकर, सुलभ आणि सुकर होणार आहे. नव्या रूपातील लालपरी एसटी महामंडळाच्या ताफ्यात नव्याने 2250 गाड्या दाखल होणार आहेत. 2200 बसेससाठी राज्य सरकार 1012 कोटी रुपये खर्च करणार आहे. अशोक लेलँड कंपनीच्या गाड्यांची फाईल मागील एका वर्षापासून मुख्यमंत्री कार्यालयात अडकली होती. मात्र आता एसटी महामंडळाच्या ताफ्यात नव्या बसेस सामील होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. एसटीच्या ताफ्यात नवीन बसेसचा समावेश ऑक्टोबर महिन्यापासून होण्याची शक्यता आहे. या बस 2x2 असून बसचा अंदाजित खर्च 38.26 लाख रुपये असणार आहे. धन्यवाद. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.